Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
गणपती बाप्पाला उत्साहात निरोप. PUSAD शहर व परिसर गणेशमय वातावरण. PUSAD शहरासह तालुक्यातील विविध गावांमध्ये सात सप्टेंबर रोजी गणरायाचं विसर्जन सोहळ्याला उत्साह, भक्ती आणि ऐक्याची अनोखी छटा लाभली. दुपारपासून सुरू झालेल्या विसर्जन मिरवणुकीत लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्व वयोगटातील भाविकांनी गणपती बाप्पाला गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा अखंड घोषणांनी निरोप दिला. उत्साही भक्तांच्या जयघोषाने वातावरण भक्तिमय झाले होते. मिरवणुकीत ढोल ताशांचा आसमंत भेदणारा निनाद सर्वांचे लक्ष वेधून घेत होता. आकर्षक विद्युत रोषणाईने शहर उजळून निघाले होते. फुलांनी सजवलेल्या ट्रॅक्टरवरील रथ विशेष लक्षवेधी ठरले. अनेक रथांवर प्रबोधनात्मक पोस्टर, ऐतिहासिक व पौराणिक देखावे तसेच जिवंत व हलते देखावे सादर करण्यात आले. पारंपरिक वेशभूषेत सजलेले भाविक आणि महिलांनी फुगडीचा फेर घालत आनंद व्यक्त केला. तरुणाईने ढोल ताशांच्या तालावर ठेका धरून नृत्याचा जलवा दाखवला. रस्त्याच्या दुतर्फा दर्शनासाठी आणि देखावे पाहण्यासाठी नागरिकांनी मोठ्या संख्येने गर्दी केली होती. पोलिसांनी कडेकोट बंदोबस्त ठेवून शांततेत विसर्जन प्रक्रिया पार पाडण्यास सहकार्य केले. स्वयंसेवक आणि प्रशासनाच्या संयुक्त प्रयत्नांमुळे कोणतीही गैरसोय न होता हा सोहळा भक्ती आणि आनंदाच्या वातावरणात संपन्न झाला. गणरायाला निरोप देतानाचा हा सोहळा केवळ धार्मिक उत्सव न राहता एकत्र येणाऱ्या समाजाचा उत्साही, सकारात्मक आणि सांस्कृतिक चेहरा ठरला. पुढच्या वर्षी लवकर या अशी मनोभावे प्रार्थना करत गणेशोत्सवाची सांगता झाली. Bureau report, Vidarbha news Marathi.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.